हॅलो शाकंभरी, आज काय बनवतेस?
आई, आज आपण दडपे पोहे बनवतोय.
बरं बरं.
त्याला दडपे पोह्यांनाच आपण हात फोडणीचे पोहे असं देखील बोलू शकतो.
हं. वा वा, मस्तच.
आणि ह्यासाठी
त्याआधी तू काय काय घेतलंयस साहित्य ते मला सांग.
मी इथे घेतले पातळ पोहे घेतलेत फक्त.
हं,
जे पातळ पोहे आपल्याला पाहिजे तसं आपण अंदाजाप्रमाणे घेऊ शकतो.
हं.
जसं की अंदाजाप्रमाणे असं म्हणायला गेलं तर आपण स्त्रिया जास्तीचं नाही खात, थोडं थोडं खातो. तर त्यांनी एक एक मूठ, म्हणजे घरामध्ये दोन स्त्रिया असतील तर आपण एक एक मूठ घेऊ शकतो आणि पुरुष आपल्याकडे दोन आहेत तर त्यांच्यासाठी दोन दोन मूठ, अशा पद्धतीने आपण पोहे घेतले तर पोहे प्रॉपर लिमिटेड होतात, जास्तीचे पण होत नाही आणि सर्वांना पुरवठ्याला देखील येतात.
पोहे घेतलेत. हां. हं, हं. हे पातळ पोहे आहेत का?
आता हां, हे पातळ पोहे आहेत.
अच्छा. हं, हं.
जाडे पोहे आपण शिजवून पोहे बनवतो ते असतात कांदे पोह्याला, आणि हे आहेत ते पातळ पोहे.
ते कांदे पोह्याला वापरतो. हं,
आता इथे पातळ पोहे आपल्याला जेवढं पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण घेतलेले आहेत.
हं, हं,
आणि आता ह्याच्यामध्ये आपण टाकायचा आहे कच्चा कांदा.
हं.
कच्चा कांदा आता
म्हणजे हे पोहे तू सुकेच घेतले, भिजवलेले नाही आहेत, हो ना?
नाही नाही नाही, हे पोहे सुके घ्यायचे आहेत.
बरं.
हे पोहे जराही भिजवायचे नाही आहेत.
हां. हं,
ह्या सुक्या पोह्यांमध्येच तुम्हाला कच्चाच कांदा टाकायचा आहे, शिजवलेला कांदा नाही.
हं, हं,
तुम्हाला पाहिजे तितका हा कच्चा कांदा तुम्ही मिक्स करून घ्यायचा आहे या पोह्यांमध्ये.
हं, हं,
ओके, आता आपण बनवणार आहोत फोडणी. जसं की हात फोडणीचे पोहे आपण म्हणतो, तर अशा पद्धतीने फोडणी.
हं,
तर पहिल्यांदा मी तुला साहित्य सांगते काय काय असतं ते.
हं,
तर जसं की आपण पातळ पोहे घ्यायचे, बारीक चिरलेला कांदा जो आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे, बारीक चिरलेली मिरची, कढीपत्ता, अद्रक, चवीनुसार मीठ आपल्याला, आणि कोथिंबीर आणि शेंगदाणे.
हं, हं. मिक्स केला. हं, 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 हं,
शेंगदाणे तुम्ही आपण तळून पण टाकू शकतो, जसे आपण कांदे पोह्यामध्ये करतो तसं अख्खे.
हं. म्हणजे अख्खे.
आणि ज्यांना चावायचा त्रास होत असेल, जास्त कडक चावता येत नसेल, त्यांच्यासाठी बारीक कूट करून देखील आपण पोह्यांमध्ये या टाकू शकतो.
हां. हं. घालू शकतो.
आता मी इथे बारीक कूट करून घेतलाय जो आपण ह्या पोह्यांमध्ये घातलेला आहे.
हं. बरं, आता काय करतेस बरं?
आणि आता आपण फोडणी करणार आहोत.
हं,
मगाशी जसं मी म्हणाले त्याच्यामध्ये आपल्याला मी एक सांगायला विसरली, आपण दही वापरायचं आहे या दडपे पोह्यांमध्ये.
हं, हं,
दही इम्पॉर्टंट आहे. दह्याने काय होणार आहे, आंबटपणा देखील येईल आणि पोह्यांना नरमपणा येईल.
हं,
आता आपण बनवतोय फोडणी. तर फोडणीसाठी आपल्याला काय लागतं हे सगळ्यांनाच माहिती आहे, तर मी तरी पण सांगते. आपल्याला तेल घ्यायचं आहे फोडणीसाठी, थोडंसंच घ्यायचं, जेवढं आपल्याला ह्याला लागेल तेवढंच, जास्तीची घ्यायची गरज नाही आहे.
हं, हं. बरं.
त्या ह्या पोह्यांना तर मग जास्तीचं घेतलं तर हे पोहे तेलकट होते ना, हाताला तेल तेल जास्त लागेल, म्हणून जास्त तेल नाही घ्यायचं याच्यामध्ये.
हं,
कमी, ज्यांना कमी प्रमाणात तेल वापरायची सवय असते ते लोक हे ते दडपे पोहे बरोबर बनवू शकतात, त्यांच्यासाठी बेटर आहे.
हं,
फोडणीसाठी लागणार आपलं थोडंसं तेल तापू दे, थोडंसं तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये दरवेळी जसं फोडणी करतो त्याप्रमाणे फोडणी करणार आहोत.
हं, हं.
तेल तापलं आहे, चांगलं थोडंसं हलकंसं पाहिजे तितकं तेल गॅस कमी करूया.
काय टाकतेस? राई.
आता आपण राई टाकतो फोडणीसाठी.
हं.
जसं तेल, राईचा तेल आता चांगलं तापलेलं आहे.
हो.
राई टाकले मी, थोडंसं जिरं टाकलं आहे.
बरोबर.
हां, गॅस कमी करायचा कारण उडते.
हो.
त्यानंतर जसं मी म्हणाले यामध्ये कढीपत्ता, मिरची,
बरोबर.
अद्रक हे सगळं टाकून घेतलं आहे आणि हळद टाकायची यामध्ये
हं. हं. रंगासाठी.
रंगासाठी हळद. आणि चमच्याने ही फोडणी चांगली परतून घ्यायची, ढवळून घ्यायची यामध्ये.
कांदा नाही घातला आपण, मिरची घातली आहे. मिरची चांगली भाजू तळून घ्यायला हवी ना गं?
हो, मिरची चांगली तळून घ्यायची. म्हणून मी म्हणाले की तेल कमी.
म्हणजे ती कच्ची राहू द्यायची नाही, जरा चांगली तळायची आपल्याला.
हां हां. आणि आपण ही जी मिरची वापरत आहोत ना, ही कशी पोपटी मिरची आहे.
हं. हं.
ती हिरवी मिरची घेतली ना जास्त तर मग ती तिखट असेल. ही पोपटी मिरची एवढी तिखटाला नसते, त्यामुळे कोणीही कच्ची असेल थोडीशी तरी सहजरित्या खाऊ शकतो.
हं. हं.
आता ही चांगली फोडणी गरम करून घेतली आपण.
हं.
आता ही फोडणी डायरेक्ट आपण ह्या पोह्यांमध्ये ओतणार आहोत.
हं.
तर ही पोह्यांमध्ये ओतल्याबरोबर ही थोडीशी गरम असते, तर आपण पलट्याने वगैरे असं हे करू शकतो.
चांगली हलवून घ्यायची.
हो, चांगली हलवून घ्यायची आहे. त्याच्यावर पोहे टाकू शकतो. मेन म्हणजे याच्यामध्ये दही टाकलं ना असं वरतून तर अजून छान. असं हे दही, आणि असं हे तिखटपणा जास्त नाही आहे, त्यामुळे दही हे करून घेत तिखटपणा शोषून घेईल, त्यामुळे टेन्शनच नाही आहे.
हं. हं.
दही चांगलं करून घेतलं, आता ह्याला चांगलं मिक्स करायचं. मिक्स आपल्याला पलिताने नाही करायचे, हाताने करायचं, का तर ते चांगल्या पद्धतीने मिक्स होण्यासाठी.
बरोबर. हो.
आणि ह्याला 5-10 मिनटं मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कूट टाकायचं याच्यामध्ये. आता हे मिक्स करताना हो, तुम्हाला पाहिजे तितकं आपल्या प्रमाणात आपण हे कूट टाकू शकतो.
शेंगदाण्याचा कूट. आणि चांगल्या हातानेच खरं चांगलं मिक्स होतं चमच्यापेक्षा.
त्याच्यामध्ये हो, अगदी खरंच आहे ते.
हं.
हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. आता हा नरम, आता हे मी पोहे टाकले, माझ्या हाताला इतका नरमपणा जाणवतोय छान, म्हणजे जसं आपण शिजलेले पोहे जसे खातो नरम नरम तसे अगदी.
हं.
हे बघा, आता हे चांगलं झालं.
छान झालं हा मिश्रण आता.
हो, हे सगळे पोहे
दह्यामुळे कसं ओलसरपणा आला, थोडासा आंबटपणा आला.
हो
जसं आपण कांदे पोहे लिंबू पिळतो, तर त्याच्याऐवजी हे काम दही करतोय की आंबटपणाही थोडासा येतोय, ओलसरपणा येतोय आणि थोडी एक विशिष्ट वेगळी चव अशी दडप्या पोह्यांना येऊ शकते.
अगदी वेगळी चव.
याच्यावर थोडीशी साखर भुरभुटली तरी चालेल ना गं?
हो हो, चालेल ना, काही हरकत नाही.
हं.
प्रत्येकाच्या जर चवीनुसार असतं. हे बघा, आता चांगल्या रीतीने आपण हे आता छान असं मिक्स करून घेतलंय, मिश्रण झालेलं आहे.
हं. मिश्रण करून घेतलेलं आहे. हां, दही वगैरे घालून, दही आणि शेंगदाण्याचा कूट घालून मिश्रण करून घेतलं आहे.
शेंगदाण्याचा. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हे आता मी चवीनुसार मीठ टाकलं आहे, आपल्याला जितकं हवं तितकं मीठ.
मीठ टाकायचं. हो.
आणि थोडीशी साखर, जसं हवीच असेल कोणाला साखर तर कोणाला इच्छा असेल, हां, ही साखर थोडीशी आपल्याला हवी तितकी आपण मिक्स करून घेतली आहे.
हे थोडीशी दाताखाली आली ना चांगली लागते. बस. हो हो.
आता हे छान अगदी झालं. जर कोणाला अजून नरम हवे असतील तर ह्याच्यामध्ये अजून दही देखील आपण वापरू शकतो, जेणेकरून कोणाला चावताना इश्यू होत असेल किंवा कोणाला पोहे असं कडक वाटत असेल ना दाताखाली, तर हे दही लावून अजून आपण नरम करून घ्यायचे.
करू शकतो.
आणि ह्याच्यावरती छानपैकी अशी कोथिंबीर पसरवायची. आपण कोथिंबीर पण पसरवून घ्यायची यावर.
कोथिंबीर आता घातली तर चालते, कारण हे सगळं आपले वस्तू आहेत ना ह्या थंड आहेत, त्यामुळे कोथिंबीर काळी पडण्याची गरज नाही.
गरज नाही,
ती चांगली हिरवीगार चांगली दिसेल आणि आपल्याला डिशमध्ये पण ती छान शोभून दिसेल.
हां, सर्व करते. आता हे छान पद्धतीत आपण असे करून घेतलं आणि ह्याला आता 5-10 मिनटं ह्याला असं दडपून ठेवायचा, का तर नरमपणा व्यवस्थित प्रॉपर येण्यासाठी.
झाकून ठेवायचं. आता बघूया कसे उघडून बघूया.
आता हे 5 मिनटं झाले.
हां.
5 मिनिटामध्ये आता हे पोहे छान पद्धतीने नरम झाले. आता आपल्याला व्यवस्थितरित्या आपण,
छान अगदी कांद्या पोहेसारखेच वाटत आहेत आणि नरम पण झाले आहेत.
हो अगदी तसेच होतात हे, फक्त हे आपण शिजवत नाही वाफेवरती, हे डायरेक्ट केलेले असतात. आता ह्याला व्यवस्थित नरमपणा आलाय, अतिशय सॉफ्टनेस आलाय.
हो
आता ह्याच्यामध्ये आपण हे चांगल्या डिशमध्ये आपण हे काढून घ्यायचे आपल्याला हवे तेवढेच. ह्याच्यावरती जर कोणाला असं वाटत असेल की मला लिंबू देखील हवा आहे तर ती लोकं लिंबूचा देखील वापर करू शकतात. त्याची ॲक्च्युअलीमध्ये गरज नाहीच आहे कोणाला वापरण्याची, बट जर कोणाला एखाद्याला वाटत असेल की मला लिंबू गरजेचं आहे तर ते लिंबू देखील वापरतात.
हो,
आता हे आपले कांदे पोहे अशा पद्धतीने रेडी आहे. थोडीशी वरती डिझाईनसाठी आपण कोथिंबीर टाकू शकतो छान अशा पद्धतीने,
गार्निशिंगसाठी. ओके, छान वाटतंय.
हो ना.
पिवळा हिरवा रंग मस्त वाटतंय.
आता हे आपले पोहे रेडी झालेले आहेत. अगदी ह्याला म्हणतात दडपे पोहे, हात फोडणीचे पोहे.
दडपे पोहे.
आणि हे अगदी नरम असतात, टेस्टी असतात, चवीला अतिशय छान असतात आणि मला अतिशय आवडतात. <laughs>
बर, आता हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर आमच्या या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. तर आता पुन्हा भेटूया एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि खात राहा. Bye bye.